नमस्कार, आज आलोय आपण संगमनेर तालुक्यातील निमगाव टेंभी गाव आहे. इथं झेंडूचा प्लॉट आहे. या प्लॉटला खूप जबरदस्त रिझल्ट आला आपल्या सनेजच्या प्रोडक्टचा. तर तो काय रिझल्ट आलाय, कसा रिझल्ट आलाय, आपण सरांच्या शेतीत आहे, त्या शेतकरी तिथं त्या सरांकडूनच ऐकून घेऊ. नमस्कार सर, नाव काय सर तुमचं?
नमस्कार. प्रमोद शांताराम मोदड, राहणार निमगाव टेंभी. माझा झेंडूचा प्लॉट आहे.
हा सर, तुमचा किती दिवसाचा प्लॉट आहे?
माझा दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हां हां आणि काय प्रॉब्लेम झाला होता सर तुमच्या प्लॉटला?
मला या प्लॉटवरती आळीचं प्रमाण खूप वाढलं होतं.
हां, आणि तुम्ही बोलले का अं, झेंडूतल्या आळी आतमध्ये जाऊन बसती, ती काय कशाने जात नाही.
हा, ते काही कसं नाही.
तर आपले प्रोडक्ट काय प्रोडक्ट वापरले तुम्ही त्या आळीसाठी?
या आळीसाठी मी सन प्रोटेक्टर आणि सन सनस्टिक.
सन प्रोटेक्टर आणि सनस्टिक. ते प्रोडक्टचं म्हणजे तुम्हाला काय रिझल्ट आला?
हे रिझल्ट मला आळी चार दिवसानंतर मला मेलेली दिसली.
अरे वा.
म्हणजे पहिले दोन दिवस त्याचा काही मला रिझल्ट नाही वाटला, पण चार दिवसांनी तिचा सगळा रिझल्ट मला सगळ्या तोड्यामध्ये मला कुठंच आळी नाही आढळली.
आणि खालून पण सोडलेले सर तुम्ही आपले प्रोडक्ट जमिनीतून?
हो, खालून पण सोडलेलं नाही.
सॉइल ट्रीटमेंट सोया अं, काय सोडलं होतं आपलं?
सॉइल ते
Soil care, Sunguard, Sun Maharaja, Sunstick हे तुम्ही जमिनीतून सोडलं होतं.
हा हो,
तर अं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं सर, नाही का तुमची फ्लावरिंग आणि अं, जो बागाची ग्रोथ आहे ती ऑदरपेक्षा चांगली झालेली?
चांगली झालेली आहे आणि फुलाची शायनिंग पण आलेली आहे त्यामधनं.
हा, तुम्ही खुश आहेत का सर आपले प्रोडक्ट?
हो हो
आणि तुमचं काय म्हणणं आहे, प्रोडक्ट वापरले पाहिजे शेतकऱ्यांनी?
हो, इतर शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट नक्की वापरले पाहिजे.
याच्यातून काय होतं सर माहिती का, खर्च पण कमी येतो शेतकऱ्यांचा आणि उत्पन्न काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
नाही, खर्च कमी येतो.
आणि
हे तुमचं सनस्टिकचं जे प्रोडक्ट आहे ना, त्याच्यामुळं औषधाची बचत भरपूर होते.
हा, अरे वा, म्हणजे जिथं शेतकऱ्याला चार वेळा स्प्रे करावा लागतो तिथं आपले एक दोन स्प्रे मध्ये काम भागतं.
तुमची एक दोन स्प्रे मध्ये काम भागतं
हा, म्हणजे इथं खर्च पण वाचतो आणि उत्पन्न पण चांगलं निघतं.
आणि उत्पन्न पण वा- वाचतं, कष्ट पण वाचतं.
बघा आपण डोळ्यांनी बघू शकता, म्हणजे खूप जबरदस्त प्लॉट आहे. झाडाची ग्रीनरी वगैरे फ्लावरिंग पण खूप सुंदर झालेली आहे. अं, तर प्रत्येकाने आपले प्रोडक्ट वापरले पाहिजे. सेंद्रिय शेती काळाची गरज आहे. Thank you, wish you save soil save farmer.